संभाजी ब्रिगेडच्या अधिवेशनादरम्यान हिंदू धर्माचे आराध्य दैवत प्रभू श्रीराम यांच्याविषयी अत्यंत खालच्या दर्जाचे आणि खालच्या पातळीवर जाऊन Dnyanesh Maharao यांनी भाष्य केले होते. याचाच निषेध म्हणून भारतीय जनता पार्टी तसेच शिवसेना शिंदे गट आणि हिंदू समाज बांधवांच्या वतीनं पोलीस उपअधीक्षक प्रशांत खैरे यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनामध्ये Dnyanesh Maharao यांनी केलेल्या वक्तव्याचा जाहीर निषेध करण्यात आला. ज्यावेळी Dnyanesh Maharao हे बोलत होते त्यावेळी स्टेजवर शरद पवार यांच्यासारखे ज्येष्ठ नेतेही तिथे उपस्थित होते. त्यांचाही यावेळी निषेध करण्यात आला. तसेच शरद पवारांसह आयोजक आणि स्टेजवरील सर्व मान्यवरांवर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे.
विश्वनाथ दादा, बाबूशेठ आणि सर्व सहकार्यांनी आम्ही पोलीस अधीक्षक साहेबांना निवेदन दिलं की ज्या ठिकाणी ज्या व्यासपीठावर शरद पवार सारखा एक मोठे ते देशाचे स्वतःला नेते म्हणून घेत आहेत, ते त्या ठिकाणी असताना तो Dnyanesh Maharao त्या ठिकाणी कुत्र्याचा पोटचा आहे का काय माहित नाही, परंतु तो त्या ठिकाणी आमचं आराध्य दैवत या ठिकाणी जगात ज्या दैवताला मान आहे, हिंदूंचं आता ते आराध्य आहे, पण ज्याला मान्यता दिलेली असं दैवत ज्यांचा आदर्श घेऊन या ठिकाणी पुढी पिढी चालते, सगळे जण म्हणतात राम राज्य आलं पाहिजे, रामासारखं जीवन जगलं पाहिजे असं सगळ्यांची अपेक्षा असताना तो तो Dnyanesh Maharao त्या ठिकाणी काही पण बोलतो. असे पिसाळल्या कुत्र्यांना या ठिकाणी महाराष्ट्रात या ठिकाणी जनता तर त्यांची दागा दाखवून, पण आमचं पोलीस प्रशासनाला विनंती आहे, या ठिकाणी आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब, अजित दादांना सुद्धा विनंती आहे की अशा ज्या प्रवृत्ती आहेत या लगेच जागेवर ठेचल्या पाहिजे, यांच्यावर देशद्रोहाचे गुन्हे दाखल झाले पाहिजे, यांना यांचे चेहरे समाजासमोर या ठिकाणी उघड केले पाहिजे, अशी आमची या ठिकाणी सर्वच या ठिकाणी शिवसेना असतील, भाजप असतील, सर्व हिंदुत्ववादी आम्ही या ठिकाणी आज पक्ष सोडून हिंदुत्ववादी या म्हणून या ठिकाणी आलेलो, तर अशा माणसाचा आम्ही सर्व मिळून या ठिकाणी निषेध करतो.
Dnyanesh Maharao त्यांनी रामाबद्दल ते वक्तव्य केले आमच्या त्या हिंदू देवताबद्दल, त्याचा आम्ही निषेध करतो. आणि निषेध बरोबर त्यांनी त्यांच्यावर कडक म्हणजे कठोर कारवाई केला पाहिजे. नाही तर समाजामध्ये वातावरण खराब करण्यासाठी हे सगळ्या गोष्टी चालू आहेत. कारण निवडणूक जवळ आलं का काहीतरी बोलायचे, काही विशिष्ट समाजाचं मतदान घ्यायचे, हे सगळ्या गोष्टी करते. त्यांनी पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये या केले, मग सर पवार साहेबांनी त्याचा विरोध केला पाहिजे, केला नाही. कारण पवार साहेब करणारच नाही. तुम्हाला सर्वांना माहिती पवार साहेब काय केलं, पवार साहेबांचा जुना इतिहास सर्वांना माहिती आहे. ते कधी गोल टोपी घालून आमच्या बाळासाहेब ठाकरे तिथे बारामतीच्या ममताच म्हणायचे त्यांना. आता उद्धव ठाकरे आणि पवार साहेब एक झाले, हे कालच आमच्या शिवसेना प्रमुखांनी व्यंगचित्र असं काढायचे बारामतीचे ममते म्हणून. मग असं माणसाकडून काय अपेक्षा नाही आम्हाला. फक्त सरकारने आणि याच्यावर कडक कारवाई केला पाहिजे आणि त्यांचा आम्ही निषेध करतो.
आज आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष दिलीपजी पालसिंग, अ, शिवसेनेचे नेते बाबूशेठ टायरवाले आणि आमचे सर्व सहकारी, आम्ही सगळ्यांनी आज अ, माननीय पोलीस अधीक्षकांना निवेदन दिलेलं आहे. Dnyanesh Maharao या गृहस्थाने प्रभू रामचंद्रांच्या जीवनाविषयी आणि त्यांच्या एकूणच व्यक्तिमत्वाविषयी जी अत्यंत निंदाजनक अशी वक्तव्य संभाजी ब्रिगेडच्या अधिवेशनात केली आणि दुर्दैव असं की ते अ, शरद पवारांच्या अ, समोर ही वक्तव्य झाली. जी माणसं आजकाल रोज घोषणा देतात, अ, रामकृष्ण हरी आणि वाजवा तुतारी, तीच माणसं अ, रामाच्या बद्दलच्या त्यांच्या भूमिका काय आहेत हे संभाजी ब्रिगेडच्या व्यासपीठावर सगळ्या जनतेला बघायला मिळालं. म्हणजे यांचा जो रामकृष्ण हरी म्हणण्याचा जो खोटेपणा आहे, फक्त संधी साधूपणा आहे, तो या व्यासपीठावर ज्ञानेश महारावांच्या अ, भाषणामधून आणि त्यांच्या वक्तव्यामधून व्यक्त झालाय. आम्ही सगळे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आणि सगळे हिंदुत्ववादी कार्यकर्ते ज्ञानेश महारावांचा या ठिकाणी निषेध करतो आणि त्यांच्यावर अ, त्या कलमाप्रमाणे किंवा त्या कायद्याप्रमाणे गुन्हे दाखल व्हावेत आणि योग्य ती कायदेशीर कारवाई करावी अशा स्वरूपाची मागणी आम्ही अ, पोलीस अधीक्षकांकडे या निवेदनाद्वारे केलेली आहे. धन्यवाद.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.